नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 15 फेब्रुवारी 2025. आज दुपारनंतर 4च्या नंतर तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली आहे 2816 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6445 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7705 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7705 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आलेली आहे 114 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6825 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत, आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700, तर जास्तीचा दरसुद्धा 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंठा, आवक आलेली आहे 39 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7167 रुपये.